येऊ देत नाही, कोणतीच स्कीम येऊ देणार.
तुम्ही वंजारी असल्यामुळं असं भेदभाव होते.
हा, भेदभाव आहे.
धावरी म्हणजे पाटलाचं गाव.
हा, ते पाटील आहेत आणि समजे पैसे तेच खावालेत, आमचे पैसे आणालेत इथं आणून दाखवालेत ना, एकाशी एकाशी बसवालेत आणि पैसे समजे खाऊन गेले.
म्हणजे अन्याय होते.
ते टोटल उठले.
आरक्षण मराठी ओबीसी मधून मागतात.
ओबीसी मधून नाही द्यायचे ना, त्याला स्पेशल
नको म्हणतात, आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे.
नाही, ओबीसी मिळू नाही, त्याला स्पेशल कुठे भेटलं
भाऊ धोंडगे किंवा सुरनर साहेब.
ओबीसीलाच आता जात पुरी म्हणाले, आता मराठा ओबीसी आता ते लागले
आता शिंदे साहेबच आहेत.
दुसरं पक्षाचं काही घेत नाही की हा नेता काय वाटते तुला, म्हणजे जो विकास करू शकतो, विकास करू, जसं लोकनेता म्हणतात.
पण आजपर्यंत ओबीसी समाज व्हाय नाही, ओबीसीचा
विकास काही केलं तर होईच ना झाला. त्याच्यासाठी मी ह्याला टाकतो आणि त्याला टाकतो.
राज्यामध्ये
ग्रामपंचायत धावरी आहे, हे आजमवाडी आहे, ते पाटलाचं गाव आहे, हे ओबीसीचं गाव आहे.
लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा बिगुल वाजणार आहे. Loha मतदारसंघ 88 या मतदारसंघामध्ये सध्या शेतकरी कामगार पक्षाचे विद्यमान आमदार श्यामसुंदर शिंदे हे आहेत. आपण Loha मतदारसंघाचा जनतेचा कौल काय आहे, सर्वसामान्य जनता काय विचार करते हे जाणून घेत आहोत. आपण आहोत Loha शहरातील शहरालगत असलेली वाडी म्हणजे आजमवाडी. आजमवाडी ही वाडीची ग्रामपंचायत ही धावरी आहे. आपल्यासोबत आजमवाडी येथील ग्रामस्थ उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
मी रामेश्वर विठ्ठलराव गीते.
अच्छा, काय करता तुम्ही?
मी शेती करतो सर.
शेती करता. काय अडचण आहे तुम्हाला आता सध्या आपल्या आजमवाडीमध्ये?
अडचण सर रस्त्याची आहे, रोडाची. कुठे रोड नाही, रस्ता नाही, पाण्याची सुविधा नाही अजिबात. कोणी आजपर्यंत आमदार झालेले आहेत, कोणीही असे लक्ष दिलं नाही गावाकडे. आमची ग्रामपंचायत धावरी आहे, सर्व कार्यकर्ते कारभारी टोटल धावरीचेच आहेत. आमच्या गावाला तेवढा कोणी मान बी देत नाही आणि काही.
सरपंच येतात की नाही?
सरपंच येतात ना, कवा सरपंच येतात, उपसरपंच आमचा राहतो, सरपंच त्यांचा राहतो.
गेल्या वेळेस आपण विधानसभेला कोणाला गेलता मतदान?
श्यामसुंदर शिंदे साहेबाला केलं.
तुम्ही मतदान केलं, मग तुम्ही ज्या अपेक्षेनं मतदान केलं ती अपेक्षा तुमची पूर्ण झाली का?
नाही नाही.
काय अपेक्षा होती तुमची?
अपेक्षा काही तर आमदार साहेबांना कुठं फंड द्यावा, निधी द्यावा. 1 रुपयाचाही फंड गावामध्ये पोहोचला नाही आजपर्यंत.
मग आता ते पुन्हा म्हणतात की आम्ही निवडणूक लढवणार आहात, हे मतदारसंघात येणार आहोत. काय मग तुमचा कल काय राहील? तुम्हाला यावेळेस निवडून द्यायचं कुणाला द्यायचं?
आता बघू आता कौल परवान जनतेच्या.
तुमचा कल काय आता?
आता माझा कल तर आता जे पहिले झाले त्याला नकोच आहे, जे नवीन चेहरा त्यांना द्यावा.
कोण वाटतंय तुम्हाला नवीन चेहरा?
नवीन चेहरा आता बघू भविष्यात कोणतं येईल ना समोर. आता डिक्लेअर तर होऊ द्या की.
अनेक जण आहेत तुमच्या गाठीभेटी करत असतील, गावामध्ये आले असतील, तुम्ही कुठे गेले असतील, तुम्ही बघितलं असेल शहरामध्ये लोहामध्ये. कोण वाटतंय की सध्या आता की हा माणूस आमदार होऊ शकते Loha कंधार मतदारसंघात?
आता आमच्या मतानं तर एक पुरुषोत्तम भाऊ धोंडगे किंवा सुरनर साहेब.
सुरनर. पुरुषोत्तम धोंडगे नाही तर सुरनर, दोघापैकी एक.
दोघापैकी एक.
हे दोन नाव का घेतल्या तुम्ही, म्हणजे काय कारण?
का आता नवीन आहे तर त्याचा जोश दिसायला थोडा काम करण्याची. आता नवीन आहेत, नवीन काही तर संधी देऊन बघा.
आजमवाडीमध्ये सर्व समाज म्हणजे ओबीसी समाज राहतो असं बोललं जातं.
हा, OBC.
सध्या ओबीसी विरुद्ध मराठा चालत आहे आणि तुम्ही नाव पण तसंच घेतल्या, सुरनर म्हणजे ओबीसी आणि पुरुषोत्तम धोंडगे म्हणजे ते म्हणतात की जरांगेचे मी उमेदवार आहे.
जरांगेचे.
मग आता तुम्ही दोघांचं नाव घेतल्या.
दोघांचे घेतलं.
दोघांचीच लढत लावायची काय?
हा, दोघातच टचल होणार आहे.
दोघांच तसं होणार आहे.
हो, 100%.
आणि आपलं मतदान कुठं राहणार आहे मग?
आपलं ओबीसीलाच राहणार आहे.
कोण राहणार ओबीसीचा उमेदवार?
ओबीसीचं आपलं चंद्रसेन पाटील.
अच्छा, जसं समीकरण आहे तसं तुमचं म्हणजे बोलणं आहे. काय नाव आहे तुमचं?
रघुनाथ मधुरा मुंडे.
मुंडे साहेब, काय करता तुम्ही?
शेती.
बरं, मुंडे म्हणलं की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यावर खूप श्रद्धा आहे असं बोललं जातं.
होय, होय.
त्यांच्या काळात जातीपातीचं राजकारण नव्हतं.
नव्हतं ना.
आज खूप जातपातीचं राजकारण झालेलं आहे. काय सांगताल तुम्ही सध्या आता जे महाराष्ट्रामध्ये होत आहे ओबीसी विरुद्ध मराठा?
ओबीसीलाच आता जात पुरी म्हणाले, आता मराठा ओबीसी आता ते लागलेले पेटलेलंच आहे. आता ते खप खप मत पडणारच आहे, मराठ्यालाच, ओबीसीला ओबीसीलाच.
कोण येईल मग निवडून?
आता निवडून आता उभा टाकल्यावर कोणतरी येईल की.
कोण वाटते बरं तुम्हाला आपल्या मतदारसंघामध्ये?
आता 12 आमदार झाले आमचे, एका एका आमदारनं हे केलं नाही, आमची रोड फूड काहीच झालं नाही, विकास कुठलाच नाही.
म्हणजे जे कंधारचा रस्ता आहे, कंधारतून आजमवाडी यायला कधीच रस्ता झाला नाही.
काहीच नाही, काहीच नाही. डिलिव्हरीला म्हणलं तर उचलून न्यावं लागते. बघा रोड तुम्ही आता.
बाई आमच्या बाई, इकडे या की मावशी, काय नाव आहे तुमचं? राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
मला काही बोलायचं नाही.
आता गावातले माणसं ऐका की, नाव काय तुमचं?
माझं नाव शोभाबाई शेषराव कागणे.
गावातले माणसं म्हणतात की तुम्हाला यायसाठी रस्ता नाही, खूप म्हणजे कतारेवरची कसरत करावी लागत आहे.
हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
मतदान आहे की आपल्याला?
हो, आहे की.
तर आता कसं आहे, आपल्याला आमदार निवडायचं आता, निवडणूक यायली.
हो.
हा? कोण आहे बरं आपल्या इथं नेता कोण आहे माहित आहे तुम्हाला काही?
नेता आता जे आहेत ते 2-3 आहेत ना.
नाव एखादी नाव आठवत नाही का कोणाचं? कोण नेता वाटते तुम्हाला आपल्या मतदारसंघात?
हा? आता आता नाव सांगा, आता शिंदे साहेबच आहेत ना.
नाव सांगू नका. दुसरं कोण आहे चांगला नेता? कोण वाटतंय की आपल्या मतदारसंघाचा विकास करू शकतो, तुमचा रोड करू शकतो, असा कोणता नेता आहे?
आता पहिला नेता हेच आलेला आहे. पहिल्या नेत्याने काही केलं नाही, त्याचं नाव काय सांगायचं आम्ही?
बरोबर. कोण कोण करेल मग? काय कोणाकोण अपेक्षा आहे तुमची?
आता शिंदे साहेब करतील असा अंदाज आहे.
बरं, शिंदे साहेब करतील. अच्छा, अच्छा. अनेक जण आपल्या सोबत आहेत. मित्र, काय नाव आहे तुझं? नाव सांग तुझं.
योगेश कागणे.
कागणे, काय करतोस तू?
काही नाही, ट्युशन, स्पर्धा परीक्षा.
अच्छा, कुठे आहे ट्युशन तुझं?
कंधारला.
कंधारला. रोज ये जा करतोस गाडीवर?
हो. हो.
तर काय अडचण आहे बरं तुला ट्युशनला जाण्यासाठी येण्यासाठी?
काय रस्ता नाही, काही नाही. आमच्या आजपर्यंत गावामध्ये कोणता नेता आला नाही, काहीच नाही. कोणी बघाय नाही, काहीच नाही.
अच्छा.
हा.
मग आता हे जे रस्ता आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत सध्या, जर पाऊस मोठा आला, मागे अतिवृष्टी झाली, मग तू ट्युशनला गेलास की नाही?
हां. हां. हो, गेलो ना.
गेलो?
हां.
बरोबर.
आम्हाला पूर येतोय वाहन, आम्ही तिथं 2-2 तास थांबत्या, 2-2 तास रोडवर.
मग पूर आल्यावर कसं? बरं. कधी असा अपघात झाला गावामध्ये?
अपघात नाही, एक बार माग बोलता दोरीनं वडून माणसं काढले होते.
काढले होते.
हां.
बरं. आता तुला मतदान आहे की नाही?
हो, आहे.
मतदान फर्स्ट टाइम आहे?
हो, फर्स्ट टाइम.
लोकसभेला केलास मतदान?
लोकसभेला नाही, आता आलेला आहे.
आत्ता आलेला आहे. मग आता तू पहिला मतदार आहेस, काय बघून मतदान करणार आहेस?
हो. आता आपला आपला सर्व जनतेचा नेता बघून, आपल्या मनातला.
बरं, तुला काय वाटते तुझ्या नजरेमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये चांगला नेता कोणता आहे? नेता सांग, पक्षाचा काही घेत नाही, की हा नेता.
आमचा नेता चंद्रसेन पाटील.
चंद्रसेन पाटील.
हां.
का बरं हे ओबीसीचं गाव असल्यामुळे जे मराठा ओबीसी चालायले
एकजूट गाव आहे सगळं, त्याच्यामुळे एकजूट गाव आहे.
त्याच्यामुळं आता गावामध्ये आजमवाडीमध्ये वन वे जे आहे ते ओबीसी माणसाला मतदान पडणार आहे, ते पाहायला भेटणार आहे, काही शंका नाही.
वन वे आहे, ओबीसीच आहे. हो, वन वे. हो. काही शंका नाही.
बरं, असं वाटतं का ओबीसीचा उमेदवार निवडून येईल?
हो, 100% वाटत.
पण ओबीसीचे अनेक नेते तयारी करत आहेत आपल्या मतदारसंघात, तुला माहित असेल, जसं आता हे 3 जण तर आहेच, त्याच्यानंतर धोंडे सर आहेत, अजून एखादी कोणीतरी येईल, तर मग ओबीसीचे मत डिवाइड होईल का असं वाटते का तुला?
हो. हो. तिकीट भेटल्यावर त्यांच्या मागं तिकीट भेटल्यावर त्यांच्या मागं ते सपोर्ट करतील.
एकच उमेदवार राहतील ओबीसीचा.
हां. हो.
तरुण मतदार आहे आणि हो असं म्हणतो की आता मराठा विरुद्ध ओबीसी हे फॅक्ट चालणार आहे आणि ओबीसीचाच उमेदवार निवडून येणार आहे. अनेक इथं आहेत, आपण त्यांचे संवाद साधू. आमचा एक मित्र फोनवर बोलतो, बोलायलास काय? काय नाव आहे तुझं?
नाही बरं, कुंडली कागणी.
कागणे. काय करतोस तू?
काय नाही, स्पर्धा परीक्षा ट्युशन.
बरं, स्पर्धा परीक्षेची तयारी करतोस. कसं आहे जॉबसाठी तुला वाटते मग आता महाराष्ट्रामध्ये वॅकेन्सी आहे, फ्युचर आहे?
हा ना, वाटते ना.
आहे की नाही?
हो आहे, थोडंफार आहे.
आहे. आता जी योजना आली, मुख्यमंत्री लाडका भाऊ असेल, मग योजना दूत काहीतरी माहिती ती असेल, त्यामध्ये काही म्हणजे ते चांगलं आहे का उगा असं डोळ्याला पाणी काय?
हां. नाही नाही, काय असं काय योग्य वाटत नाही. हो, ते राजकारणासाठी चालू आहे त्यांचं.
काय व्हायचं तुला?
काय नाही, पोलीस, महाराष्ट्र पोलीस.
पोलीस व्हायचं.
हां.
गेल्या वेळेस आता एक भरती झाली, ट्राय केलंस तू?
नाही नाही, हे फर्स्ट टाइम आता येणार आहे माझे.
फर्स्ट टाइम आहे.
हो.
वोटर आहेस तू?
हां, हो, मतदान केले ना आता मागे मी.
मतदान कार्ड आहे तुला? लोकसभेला केलास, कोणाला केलास?
हो केले. हे आपलं BJP.
BJP.
हो.
का बरं बीजेपी, ओबीसी समाज बीजेपीकडे आणि इतर समाज म्हणले की मग ते महाविकास आघाडीकडे, हे का झालं महाराष्ट्रामध्ये असं?
हो ना, आहे ना. हो ना. त्यांचं काय असेल विवाद, काय काय सांगू शकत नाही मी.
तू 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 केलास ना आता बीजेपीला मतदान केलास तर काय हेतूने केलास?
हो, मी केले ना. हो, ते असं पुढल्या हेतून गेलो, पुढे चालून काय विकास होईल त्या.
अच्छा, आता आता तू एक तरुण आहेस, मतदार आहेस, तुला काय वाटते आपल्या Loha कंधारमध्ये चांगला नेता कोणता आहे वाटते तुला?
हां.
म्हणजे जो विकास करू शकतो, विकास करू, जसं लोकनेता म्हणतात.
काय नाही, पण आजपर्यंत ओबीसी समाज व्हाय नाही, ओबीसीचा हो आमदार समजा.
ओबीसीचं व्हावं.
ओबीसी हो.
अच्छा,
आमच्या गावाला आजपर्यंत बकळ नेते आले, पण काय विकास घडला नाही आजपर्यंत आमच्या गावचा.
म्हणजे जातभेद झाला असं तुला वाटतं?
हो वाटते 100%.
ओबीसी असल्यामुळे गावात रस्ता झाला नाही असं वाटते?
हो ना, नाही नाही.
अनेक जण आहेत, आपण प्रतिक्रिया घेत आहोत. काय नाव आहे तुमचं?
नाथराव पांडुरंग काळे.
अच्छा, काय चालू आहे सध्या आपलं काम?
सध्या काम माझ्याकडे दूध डेअरी आहे.
बरं, कसं आहे दुधाचा व्यवसाय? चांगला आहे?
व्यवसाय चांगला आहे, पण ह्या गावला रस्ते नाही. बऱ्याच वेळेस मी हे केलं, काहीतरी मुरुम टाकून द्या. आता तुम्ही दूध गाडी बघल्या, इथं 3 वेळेस मागे मोरी करून परतावं लागते गाडी. छोटस गाव असल्यामुळं कोणी लक्षच देत नाही.
किती आहे बरं आपलं मतदारसंघ, मतदार किती आहे गावामध्ये?
मतदार लोकसंख्या 500-600 लोकसंख्या आहे.
600 लोकसंख्या. मतदार किती असतील?
मतदार 400 आहे.
400.
हो, 350 400.
गेल्या लोकसभेला 400 मतदानापैकी अंदाजे धरूत आपण
350 मतदान झाले इथं.
350 मध्ये किती मतदान पडलं बीजेपीला आणि महाविकास आघाडीला?
बीजेपीला 250 मतदान पडलं बघा.
आणि 150 मतदान ह्याला पडलं समजा काँग्रेसला, असंच की?
हो.
अच्छा,
हो,
काय आहे तुम्हाला काय वाटतं आता तुम्ही एक
म्हणजे ते लोकसभेचं वेगळं होतं. आता ह्याला एक साईडच वन वेस टाकतात मतदान.
कुणाला टाकणार आहेत वन वे?
माझं मी काही नाही नक्की सांगत नाही. मला काय हे कोणतेच मला हे नेते फिते काहीच पटना झाले.
गावात राहता तुम्ही, सगळे तुमचे पाहुणे आहेत.
ते विकासच पटना झाला आपल्याला. अहो साधंच एक रस्ता छोटासा आहे, तुम्ही बघा ना तिकडे रस्त्याच्या अवकळा का आहे, तुम्हाला किती त्रास झाला असेल इथे येऊन.
हो, बघितलं, त्याच रस्त्यावर आले. बरोबर. किती दिवसापासून आहे रस्ता?
हा, असंच आहे, पिढ्यानपिढीच आहे. किती दिवसाचं काय, पिढ्यानपिढीच असलं आहे आमचं. कोणीच आम्हाला मायबाप नाही हे रस्त्याला बघा हे करायला कोणीच नाही. तिथून तिकडं पलीकडं ते धावरीच्या ह्याच्यात केला, आमच्या इकडलं दिलं सोडून राहिलंच.
काय वाटतं तुम्हाला आता यावेळेस Loha कंधार मतदारसंघाचा आमदार कोण व्हावा?
ह्या वेळेस नवीन चेहरा कोणताही का होईना, नवीन चेहरा व्हावा असं.
कोण आहे नवीन चेहरा? म्हणजे एखादी नाव ठेवलं तर चालतं, एक जणाचे नाव.
नवीन चेहरा आता हे चंद्रसेन पाटील किंवा शिवाभाऊ नरंगले, नाहीतर मनोहर धोंडे सर.
मग आता Loha आणि कंधारमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हे फॅक्ट दिसणार आहे.
हो, दिसणार.
विजय होतील ओबीसी उमेदवार विजय होईल.
तर होतील नाही होतील त्याचं काय सांगता येतं, कुणाकडे कोण लोकसंख्या काय नाही.
मग आता हे ओबीसी विरुद्ध मराठाच मधून मतदान करायचं की विकासाच्या मुद्द्यावर मतदान करायचं आपल्याला?
आता विकास तर होईल नाही होईल ते कसं आहे, होईच ना झाला विकास.
काही केलं तर
विकास काही केलं तर होईच ना झाला. त्याच्यासाठी मी ह्याला टाकतो आणि त्याला टाकतो काही नाही, माझ्या मनात आलं टाकणार बी हाव, नाही तर नाही बी टाकणार.
बरं, राज्यामध्ये मुख्यमंत्री कोण व्हावं वाटते तुम्हाला?
मुख्यमंत्र्याचं काही नाही,
जसं जसं सर्वसामान्यांना फायदा होईल, तुमच्या गावाला फायदा होईल, कोण व्हावं?
कोणी झालं तर कोणी काही फायदा करणार झाले असं सांगायला काय, ते रातोरातच कुणीकडल्या कुणीकडे काय बी सरकार काय पालट झाले.
सांगता येत नाही, काही समजा काही सांगता येत नाही.
हा.
गावातले नागरिक आहेत, शहरात जात आहेत ते. सर, काय नाव आहे तुमचं?
गीते देवीदास गोविंदराव.
अच्छा, कुठं निघालात आपण? तुम्हाला अडविले आपण ड्युटीला.
ड्युटीला,
काय करता आपण?
इरिगेशन मध्ये.
बरं, आता तुम्ही शासकीय माणसं आहेत, काही बोलू शकत नाही.
हां,
अडचणी काय आहेत गावामध्ये? बरं,
आता गावातल्या अडचणी मी सांगण्यापेक्षा सरपंचाला विचारायचं.
सरपंच तर नाही ना हजर आता इथं?
काय नाही पाहिजे गावाला आहे काय आमचं छोट ते ग्रामपंचायत धावरी आहे, हे आजमवाडी आहे, ते पाटलाचं गाव आहे, हे ओबीसीचं गाव आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की दुजाभाव होते, जातभेद होती, त्याच्यामुळे आले होय.
इथं काय आहे? रस्ता आहे का? आल्या का तुम्ही? तुम्ही आता रस्त्यानं आल्या, गावाला रस्ता आहे?
नाही.
मग आम्हाला शहराशी जोडायलाच रस्ता नाही तर काय सांगायचं सांगा बरं.
प्रमुख मागणी आहे रस्ता राहावा.
अहो रस्ता राहावा, पाणी राहावं.
इथले जे विद्यमान आमदार आहेत या गावातल्या शिष्टमंडळाने काही
नाही, त्याच्याबद्दल आम्ही बोलू शकतो. मी कर्मचारी आहो, आमदार किंवा राजकीय बोलणार. गावात भौतिक सुविधा आहेत का हेच बघा.
सर, तुम्हाला काय वाटतं आपल्या मतदारसंघामध्ये एखादी नेता की हा नेता जर निवडून आला तर आपल्या मतदारसंघाचं
नाही नाही नाही, राजकीय भाषा मी करू शकत नाही, ते सोडून बोला.
कर्मचारी असल्यामुळे ते असं बोलतात की मी राजकीय भाषा बोलून नाही. काय काय चाललंय, काय नाव आहे? तंबाखू खायला का तुम्ही? अनेक जण आहेत आपल्यासोबत. काय नाव आहे तुमचं?
माझं बाळू धारबा कागणे नाव आहे.
अच्छा,
मी राहणार राजामोडी.
आजमवाडी. काय बरं आजमवाडीमध्ये वैशिष्ट्य काय आहे आपल्या आजमवाडीचं?
वैशिष्ट्य काय नाही, दूध डेअरी आहे, काही भाजीपाला लावतात, शेती करतात.
म्हणजे इथला दूध आणि भाजीपाला शहरामध्ये पुरविला जातो, हे एक वैशिष्ट्य आहे गावाचं, एक दळणवळण आहे समजा.
हा, हो, वैशिष्ट्य आहे. दळणवळण.
मग ह्यासाठी तुम्हाला यासाठी रस्ता नाही असं गावकरी म्हणतात, एक मोठी अडचण आहे.
हो हो
मग आपल्या गावातल्या शिष्टमंडळाने कधी आमदारांना खासदारांना या संदर्भात कळवले काय?
हो, लेटर दिले, बैठका घेतल्या.
मंत्र्याच्या हेल्पलाईन पर्यंत फोन केलाय मी काल, 4-8 दिवस झाले.
ते कसं झालं बघा साहेब, आमची ग्रामपंचायत धावरी आहे. समजा वरून लाख रुपये आले तर 50,000 रुपये धावरीला जातात, 25 तंड्याला जातात, 25 इथे येतात.
बरं, मग आता तुम्हाला काय वाटतं की ह्या नेत्याला निवडून दिल्यावर आपल्या गावाचा रस्ता होईल, असा कोणता नेता आहे?
25 मध्ये किती का होणार? आता हे वातावरण कसं झालंय सर, जरांगेच्या आधी ते काय आरक्षण पासून पहिलं सरकार राहिलं नाही.
आरक्षण पासून. हा, अच्छा. मग आता विकासाच्या मुद्द्यावर राजकारण नाही, आता हे प्रतिष्ठेची लढाई झाली, मी मोठा की तू मोठा.
पहिलं कसं होतं नाही, प्रतिष्ठित म्हणजे स्वतंत्र, हा स्वतंत्र लढाई झाली आहे. पहिलं काय होतं, भाजप त्या लढाईमध्ये काय सांगता नाही, वारा असा आहे की कल कुंकड जाईल काही सांगता येत.
मग आता ह्या लढाईमध्ये कोण जिंकणार आहे? हा, बरं मला सांगा, ओबीसी जे मतदार आहे ते मराठा उमेदवाराला मतदान करेल का?
हो, करतेत ना, का करू शकत नाहीत, करूही शकते.
मग मराठाचं असं म्हणतात ओबीसीला करायचंच नाही.
आता ते न ठरलं असेल, पण हे आमच्या मनात तसा दुजे भाव नाही ना.
हा,
भेदभाव काहीच नाही.
नाही, जसं जरा ते म्हणतात की जरांगेचं आदेश सरा खूप आहे, तसं काही ओबीसीचं काय आहे कोणाचा आदेश?
नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
हा,
पण कोणता नेता चांगला वाटतो तुम्हाला मतदारसंघात?
आता या वाऱ्यात सांगायच ना आले सर.
काही सांगाय ना.
हा हा,
पण काय वाटतं तुम्हाला कोण होईल आमदार आपलं?
आमदार काही सांगू शकत नाही आपण, कसं सांगू शकत नाही.
तुम्ही काहीतरी बीजेपीचं म्हणू लागल्या.
हो, बीजेपीचं सरकार कसं होतं आधी की बा हे जरांगेचे जेव्हा आरक्षण उभा टाकलं तेव्हापासून कलबिचल झाला.
हा. हम्म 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 हम्म
कलबिचल झाल्यामुळं आता माणसाचा विश्वास बसला नाही कुणावर बी. मग कोणाला मत टाका, कुणा संघ राहा, हेच कळणं आलंय ना.
हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळं कसं झालेलं आहे,
मग आता कसं राहील बरं मग ओबीसी मतदारांचं कसं राहील?
आता ओबीसी तर कसं आहे, आता त्यानं शेती करून सोडलंय.
जरांगे साहेबांना चेती केलं की बा आजपर्यंत कुठला होता काय?
नव्हता समजा.
हा, त्यानं काय म्हणते, एक मराठा लाख मराठा. याच्यामुळं आता ह्याच्या मनात थोडं येईल ना ओबीसी जनतेच्या की बा आपलंही कोणतरी कुठंतरी जपून राहावा, कुठंतरी टिकून ठेवा, असं येईल ना.
आपण ह्या अगोदर दोन गावं केलेले आहेत, ते मराठा बहुसंख्यक होते. हे गाव वाडी जे आहेत ओबीसी आहे. हे आपल्याला पाहायचं होतं की मतदारसंघात वारं कसं आहे. आता असं सध्या घडीला असं दिसतंय की विकासावर नाही तर प्रतिष्ठेची लढाई झालेली आहे. आपल्यासोबत आहेत, कुठं निघाला तुम्ही?
मी ह्या गावचा नाही, गुलाबवाडीचा.
गुलाबवाडी. मतदारसंघ आपला लोहाच असेल की?
हा, इथून लोहाचा.
Loha कंधार.
Loha कंधार.
कसं आहे गुलाबवाडीला वातावरण, काय आहे? हवा कोणाची?
गुलाबवाडीला आता सध्या बघा बीजेपीला लोक नाकार केले आणि ह्या आरक्षणामुळे त्याने जे मुद्दा बोलला ते जरांगे साहेबांना जर उमेदवारी उभी केली तर मराठा समाज आहे पूर्ण जरांगे साहेबाच्या मागे राहते.
तुम्ही कोण, मराठा?
मराठा.
बरं.
हा.
मग आता इथे ओबीसी गाव आहे, इथं म्हणतात की बा आम्ही आता मराठाच्या विरोधात मतदान करणार आहे. मग हे जे वरी जे वाद लागला, जसं मग दोन नेते बोलतात, हे चलाले, ग्रामीण भागामध्ये कशी आहे बरं परिस्थिती? मिळून राहतात दोघं की काय असं बघण्याचं झालंच आहे, बायासारखं झालं
नाही, गावात तर गावगाव तर आता आमच्या इथं बी दोन्ही समाज आहेत ना. मग ते गावात एकूण एक काही एकूण एकाला काय म्हणणं येतं आणि एकूण एक काही तसं काही नाही, कारण का आमच्या गावामध्ये कोणाला ह्याचा त्याला संबंध त्याचा ह्याला संबंध पडते खाल्ल्या पातळीला, त्याचा वादच होऊ शकत नाही.
आता जसं तुम्ही मराठा समाज ओबीसी आरक्षण मागते हे चांगली गोष्ट आहे, परंतु जेव्हा आरक्षण मागताना ओबीसी नेत्यांना टीका टिप्पणी करणं, टार्गेट करणं, ओबीसीना असं करणं हे योग्य वाटते का तुम्हाला?
योग्य नाही, योग्य नाही ते. आणि दुसरं कसं अफवा आहे का जे मेन
आणि ओबीसीने जर एखादी ओबीसीने एखादी मेळावा घेतला, एका जागी जमा झाले आणि त्याच्यावर टीका टिप्पणी करणं, जसं लोह्यात झालं, त्यामुळे गजानन सूर्यवंशी यांना खूप टार्गेट करण्यात आलं मराठा समाजाच्या वतीने, हे कसं आहे?
हे काय याच्यावर काय बोलू शकत नाही बाबा आपण, काय आपल्याला समजत नाही.
बरं, कसं आहे, तुम्हाला काय वाटतंय Loha कंधारमध्ये आमदार कोण व्हावं?
आता खंदार लोहामध्ये कोणताही बीजेपी सोडून कोणताही होऊ शकतो, कारण का एकनाथ दादा बी पवार आज गाजालाय. दुसरी गोष्ट, प्रताप पाटलाला का कटाळले तर ते बीजेपीचा माणूस कटाळले म्हणून कटाळले. त्यानं खासदार माणूस चांगला आहे, पण त्यांना पक्ष चांगला आहे, पण पक्षामध्ये जे मेन आपलं हे आहे कोण आपल्या पक्षाचा इथला नेता मोठा फडणवीस, फडणवीसमुळं बीजेपीला हे आलंय.
मग प्रताप पाटील माणूस चांगला आहे का? पक्ष चांगला नाही, फडणवीस.
बीजेपी चांगली आहे, बीजेपी वाईट नाही असं नाही, पण जे वरी जे अधिकारी मोठाले आहेत हे जास्त करून बीजेपी असले आहेत ना, त्याच्यामुळे कटाळेत लोक. मोदी येऊ शकते, मोदी चांगला आहे, जगाला चांगला आहे, समजा आपल्या ह्याला समजा चांगला आहे.
देशामध्ये मोदी राव, मग राज्यामध्ये मुख्यमंत्री कोण व्हावं?
हे बीजेपी सोडून, कारण का ते फडणवीस सोडून
एखादी नेता समजा की बा हे मुख्यमंत्री व्हावं चांगला आहे या पक्षात,
देवेंद्र फडणवीस सोडून कोणी होऊ द्या.
सुप्रिया सुळे व्हावं असं म्हणतात ते. काय नाव आहे तुमचं?
रामदास.
अच्छा, काय करता विशेष?
शेती करतो.
शेती कशी आहे, शेतीची परिस्थिती?
आपला भाग, आपले आजमवाडी म्हणजे
काय बिकट बिकट चिकट काय काय गेलेली आहे, काय आलेली आहे, का सगळी येत नाही.
मागे जे पाऊस झाला ते नुकसान झालं आपल्या, म्हणजे इथं विशेष माळवं पिकवलं जातं, भाजीपाला,
हा. हो, ते सगळी नुकसान आहे.
नुकसान झाली.
हाताला येऊन झाले नुकसान.
बरं, कसं आहे बरं गावामध्ये परिस्थिती, काय वार आहे आता? विधानसभा आहे, नेते येतात तुमच्याकडे, मत मागतात, काय अडचण आहे का आजमवाडीत?
हो, ते काही अडचण नाही आमची.
हा,
आमची अडचण तुम्हाला दिसते, आम्हाला जसे आमदार आलेत, खासदार आलेत, सगळे सारे तिथे नेते, पण आमची काही दुरुस्ती झाली नाही.
दिसते.
आमचं गाव असं अंधारात आहे. कुठला म्हणजे रस्ता नाही.
अंधारात नाही म्हणजे लाईट नाही काय? रस्ता नाही.
आहे काय रस्ता बघा गाडी जायला कुठंच नाही.
हं, हं.
काय मतदान करावं आम्ही तरी? आमच्याकडे कोणी बघायलाच तयार नाही.
बरोबर.
ज्यावेळेस का खासदार झाला, मतदान आम्ही केलं, ते काय तर करील आशा वाटली.
हम्म.
ते म्हणलं यायला काय करायचं आहे, म्हणलं ह्याची किती मतदान आहे म्हणलं, ते आलंच नाही बघायला बी.
हम्म. मग आता कोणाला द्यायचं निवडून आपल्याला?
आता नवीन कोण ठरतंय, काय अनुभव येतोय माणसाला, वारं कोणीकडे फिरतंय, याचा कल बघूनच मतदान होत असते.
हम्म. हम्म. कल बघून मतदान होईल.
हा हा, म्हणजे कळतंय ना.
कल कसा बघितला जातो? एक दिवस जे मतदान आहे त्या एका दिवसात जे जे प्रकार घडतो ते कल बघितला जातो.
नाही ना, अगोदरच ओपन होतंय.
अगोदरच ओपन होत आहे.
हा, प्रत्येक गावाच्या ठिकाणी कसं कोणाला मतदान जायचं आहे, कसं होतंय, ही सगळी माहिती असे.
बरं. हा. हा.
तुम्ही येऊन जर सांगितला तर काही कळू शकत नाही.
हम्म. कळू शकत नाही. आता असं कसं आहे, आता तुम्ही तुमचं वय झालं, बरेचसे आमदार निवडून दिलं, पूर्ण गाव एकाच्या मागे राहते तुमचं की काय मतदान डिवाइड होते?
आणि नाही नाही, एकजूट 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 एकजूट.
पूर्ण गाव एकजुटीनं मतदान पडते, बसून गाव ठरवून करतात.
हो हो हो.
कोणाला मान असते जास्त? सरपंचाला का गावातल्या एखाद्या मोठ्याला?
नाही, सरपंचाला याला मान नाही, गावालाच मान राहतंय.
सगळ्या गावातले एका जागी बसून.
गावाला आता सरपंच झाला तर तेच मान करी बाबा, ते जरा फिरतय करतय, माणसं येतात, मग येऊन म्हणतात बाबा मतदान कोणाला होईल, आम्ही सांगतो बा तुम्हाला एकजुटीनं मतदान होय आपलं असं.
हा. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. बरं, आता एकजुटीने मतदान करता तुम्ही, पण तुमची जी मागणी आहे रस्त्याची ती पूर्ण झाली नाही का म्हणून, कशामुळे?
आता
एकजुटीने मतदान टाकून त्या नेत्याला मग रस्ता होत नाही म्हणजे हे थोडं चुकून.
हा ते कसं आहे, संख्या कमी असल्यामुळं आपल्याकडे ध्यान ठेवा. अगोदर निवडून जे म्हणतात आम्ही येत देतो.
हा. हा.
वंजारी असल्यामुळं आम्हाला ते धावरीचे कोणतीच स्कीम येऊ देत नाही, कोणतीच स्कीम येऊ देणार आले.
तुम्ही वंजारी असल्यामुळं असं भेदभाव होते.
हा, बेव्यवहार आहे.
धावरी म्हणजे पाटलाचं गाव.
हा, ते पाटील आहेत आणि समजे पैसे तेच खावालेत, आमचे पैसे आणालेत इथं आणून दाखवालेत ना, एकाशी एकाशी बसवालेत आणि पैसे समजे खाऊन गेले.
हा. हा.
म्हणजे आमदारने पैसे आले अर्धे वाटले तर
मग अन्याय होते.
आणि मला
तुमची मागणी आहे का मग आता?
अर्धे खिशात टाकले असं म्हणतो तो म्हणणार.
हा, आमच्यावर 100% आणा.
हा, अन्याय होते तुमच्यावर. आता ते म्हणत होते की तुम्ही एकखट्टा मतदान टाकता एखादा, पण ते ज्याला एकखट्टा मतदान टाकलं त्यानं रस्ता केला नाही काय?
एक खट्टा मतदान टाकता बरं, पुन्हाच केला नाही, फक्त एक बार पडता.
बरं बरं, तुम्हाला काय वाटते बरं, आमदार कोण व्हावं?
आता आमदार समजेच हो. हो, आमदार समजेच हो.
समजे कसं होतील आमदार? एक काय नाव आहे तुमचं?
आम्ही काय करा मग?
विकास कुणी प्रल्हाद कागणे.
कुठं राहता आपण?
इथंच गावात.
बरं.
विकास कुणीही करू नये, आमदार सगळे व्हावं असा आमची समस्या आहे.
ही अशी कशी समस्या आहे का?
बेकार समस्या आहे साहेब. वेळ आल्या तशी, वेळ आल्या अशी भिकाऱ्यांनी फिरायची वेळ आल्या. इथं रोड नाही गावाला जायला, रोड बघा.
आजमवाडी म्हणजे सदन गाव आहे असं बोललं जातं.
आमच्या गावाला तुम्ही आता रोड बघा, दुनियामध्ये कुठं रोड नाही, हर गावात रोड आहे.
गाव रोड नाही.
पण इथं आमच्या गावाला यायला लाज वाटायला अशी.
शहराच्या लगत गाव आहे अजून तुमचं, Loha शहराच्या.
कोणी विचारा तयार नाही साहेब, कोणी विचारा तयार नाही, कोणी नाव घ्यायला तयार नाही. 300 मतदान इथं कायला बेजार व्हावा म्हणा येतं तेवढ्या मतासाठी त्याला कायला रोड करायचा.
नाही, एक एक मतदान गोळा करण्यासाठी नेत्याला तारेवरची कसरत करावी लागते. आणि तुमचं गाव असं आहे म्हणता तुम्ही.
आहेच मुठभर मतदान माले.
काय नाव आहे तुमचं?
ज्ञानेश्वर कागणे.
काय करता तुम्ही?
शेती.
सगळे जास्त कागणे कंपनी जास्त दिसेल मोठी.
हो, कागणे मुंडे.
सध्या सोशल मीडियावर कागणे सर फेमस आहेत. पाहुणे आहेत का तुमचे?
हो, पाहुणे आहेत. ओके.
हो की भेटला की नाही कधी?
नाही नाही भेटत.
चांगलं वक्तृत्व म्हणजे त्यांचं अभ्यास फॉलो करता त्यांना.
हो.
असं बोललं जातं या गावामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना मानणारा वर्ग मोठा आहे.
बरोबर आहे. मराठा समाज एक हॉल आहे, जसा ओबीसी समाज बी एक हॉल आहे. जसं त्याचा एक हॉल आहे तसं आमचे रिॲक्ट होते. तर बघू आता पुढच्या शेवटपर्यंत कोण टिकून.
असं बोललं जातं ओबीसी समाज कधी एकवटला नाही. ओबीसी समाज जर एकवटला तर संबंध महाराष्ट्रामध्ये ओबीसीचेच आमदार येतील, कारण ओबीसीची संख्या जास्त आहे.
हो, पण जाती जास्त असल्यामुळे जरा अवघड चाललंय.
अवघड चाललंय.
पण पुढे आता बघू काय होते काय नाही.
काय ह्या वेळेस म्हणजे काय क्रांती होईल आपल्या Loha कंधारमध्ये, ओबीसीचं निवडून येईल?
बघू आता वेगवेगळ्या आहेत आर्थिक परिस्थितीनुसार पुढे आपले इथं पैशाचं हे आहे.
पैशामुळे अच्छा.
कोण टिकून राहते या.
पैसे इकडे गेले तिकडे चले साहेब.
अनेक जण आहेत आपल्यासोबत, उस्ताद आहे, त्यांची कारागिरी चालू आहे. चालू चालू राहू द्या तुमचं काम, चालू राहू द्या. काय नाव आहे तुमचं?
गजानन गंगाराम चमकुरे.
चमकुरे. कुठं राहता आपण?
दावरी.
धावरी. <clears throat> म्हणजे तुम्ही तुमची ग्रामपंचायत एकच आहे?
हो.
आणि तुम्ही ओबीसी?
ओबीसी.
बरोबर आहे. आता ह्यांनी असं म्हणलं की ओबीसी मध्ये अनेक जाती आहेत, त्याच्यामुळे एकवटत नाही.
हा.
तर कसं आहे बरं यावेळेस काही चित्र पाहायला मिळेल आपल्याला ओबीसी आणि विरुद्ध मराठा, त्यामुळे ओबीसीचे उमेदवार येईल निवडून?
ओबीसीचं निवडून येऊ शकते, पण मागायला लोक कंटाळे त्याचे.
आता एक जण म्हणू लागले तर विकास महागाईचा मुद्दा नाही, आता मुद्दा असा आहे प्रतिष्ठेची लढाई झाली ओबीसी विरुद्ध मराठा असं म्हणतात गावातले लोक. मग आता हे मान्य आहे का तुम्हाला?
हो, मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, त्यांच्यावर बी अन्याय होत आहे, त्याच्यामुळे लोक बी ते पेटून उठले आहेत.
आरक्षण मराठे ओबीसी मधून मागतात.
ओबीसी मधून नाही द्यायचे ना, त्याला स्पेशल
नको म्हणतात, आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे.
नाही, ओबीसी मिळू नये, त्याला स्पेशल कोट्यात भेटलं पाहिजे.
स्पेशल कोट्यान भेटलं पाहिजे. सरकार म्हणते 50% वरी वाढून देऊ शकत नाही.
ते सरकारचा प्रश्न राहिला ते.
सरकारचा प्रश्न आहे ते.
पण आता तुम्ही अनेक जण तुमच्याकडे येतात आणि तुम्ही जिथं असता खूप जण जमलेले असतात आणि तिथं चर्चा होते, कहावत पण आहे असे काही तुम्हाला माहित असेल.
हा हा हो.
काय चर्चा आहे बरं मतदारसंघामध्ये, कोण येणार आहे निवडून?
नवीन कोणतरी येईल माहीत.
नवीन काहीतरी वेगळं होणार,
जुने माणूस कोणीच नाही,
हा
काहीतरी वेगळं होणार.
काहीतरी वेगळं होणार.
हा.
बरं, कोणाचं नाव घेतात नवीन मध्ये?
नाव काय आणखीन डिक्लेअर नाही, ते पुढे पुढे होईल समजा इलेक्शनच्या पुढे पुढे.
हा, बरं बरं, तुम्हाला काय वाटतंय कोणता नेता चांगला आहे आपल्या मतदारसंघामध्ये, की हा नेता मतदारसंघाचं भलं करू शकते,
चांगला नाही साहेब, नाव कसं सांगा तुम्हाला? सांगत
विकास करू शकते?
सध्या काय, सध्या कोणता फोकस नाही, ते इलेक्शनच्या पुढे पुढे येईल थोडं.
हा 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 हा, हे आता म्हणलेत म्हणजे असं म्हणतात की वारकरा जेवढं माहित आहे तर कोणालाच असते, बरोबर आहे की नाही?
हो का? हो.
<laughs>
हे पाणी लावू लावू बराबर करतात.
हा, हे तुमच्याकडे खरा एक्झिट पोल तुमच्याकडे राहते, मग गावात काय चालायलंय, काय होणार आहे, बरोबर आहे की?
हा बरोबर.
मग तुम्ही सांग ना गेल्या काय कोणाचं वार आहे?
वारं आणखी काय फिरलंच नाही ना, कार्यक्रम उमेदवार माहीत नाही, फिरायले पण कोणता कार्यकर्ता सक्रिय आहे याची काय आणखी माहिती नाही ना.
लय नेते फिरायलेत की आपल्या मतदारसंघात. अरे हा, नाही नाही, तुमच्याकडे नाही गेले. अनेक जण आहेत आपल्या सोबत. काय कुठं निघाल्या?
लोह्याला निघालो.
बरं, काय करता काम?
काय नाही, गाडी चढवतो.
बरं, ड्रायव्हर तुम्ही.
हो.
या केंद्र सरकारनं ड्रायव्हरांसाठी एक कायदा आणला होता, माहिती आहे की तुम्हाला?
हा हा, आणलेला आहे.
तर चांगला होता की वाईट होता ते?
ते वाईट आहे, चांगला नाही.
तुम्ही आंदोलन केलेत, मग आता कसं आहे त्याचं कायद्याचं काय?
हा. नाही, ते कायदा बंद करायला हवा आहे नियमानं, पण ते ड्रायव्हर लोक 10 लाख रुपये कुठून भरणार? ते काय जाणून बुजून मारू शकत नाही. त्याच्यामुळे ते ड्रायव्हर लोकांसाठी कायदा हे आहे.
बीजेपी सरकारनं या आता सध्याच्या विद्यमान सरकारनं खूप बदल केलेले आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये बदल केले. काय वाटतं तुम्हाला, कसं आहे सरकार आता महाराष्ट्रामध्ये, कोणाचं सरकार यावं?
हो. नाही, सरकार चांगलं आहे, बीजेपीच आलेलं चांगलं आहे.
तुमच्याच कार्यक्षेत्रामध्ये जे कायदा केला तुम्ही म्हणता ते कायदा चांगला नाही, मग?
पण ते कायदा आता त्या काही त्याला निर्णय घ्यावा लागतील ना, पण ते आमच्यासाठी वाईट आहे.
बरं, वाईट आहे. मुख्यमंत्री कोण व्हावं आपल्या महाराष्ट्राचा?
मुख्यमंत्री चांगला चेहरा बघून व्हावा.
कोणता चेहरा चांगला वाटतो मुख्यमंत्र्याचा, की हे माणूस नेता आपला मुख्यमंत्री व्हावा?
नाव घेण्यासारखं आता ते सरकार ठरविल, आपण काय म्हणू शकतो.
बरं, आपल्या मतदारसंघात काय कोणाचं वार आहे, कोण होणार आहे आमदार?
आमदार आता जे आपल्याला चांगला वाटेल तेच होणार.
बरं बरं, तुम्हाला कोणतं वाटतंय चांगलं?
असं काही नाव घेता येणार, जेव्हा तेव्हा सांगू.
बरं,
वारं.
वार.
वा नाव घेते येत नाही असं म्हणतात. आपण Loha शहर लगत असलेले गाव, हे गाव सदन आहे. इथं या गावामध्ये भाजीपाला, माळवा जास्त पिकवला जातो, दूध व्यवसाय या गावामध्ये आहे. अंदाजे 400 मतदान या गावामध्ये आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आपण Loha कंधार मतदारसंघाच्या सिंहासनावर कोण बसणार, येणारा आमदार कोण होणार, हा आपला हेतू होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. मी फेरोज मनियार, कॅमेऱ्याच्या पाठीमागे माझे सहकारी मित्र वेदांत कोंडावार. आजमवाडी, Loha, NANDED.